मनोरुग्ण असलेला असा एखादा व्यक्ती जर बोललं तर त्याचं एवढं सिरियस घ्यायचं नसतं. पोलीस त्यांचा तपास करतायत आणि तातडीने तो ताब्यातही येईल, म्हणून त्याची इतकी मोठी काही बातमी होण्याचं कारण नाही. अशा मनोरुग्ण या महाराष्ट्रामध्ये अनेक जण आहेत.
भारतामध्ये एच एम पी व्ही चा व्हायरसचा पहिला रुग्ण आढळून आला आहे. बंगळुरूमध्ये आठ महिन्याच्या बाळाची चाचणी पॉझिटिव्ह आली. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं काय खबरदारी घेतली जाते?
तर महाराष्ट्र शासन यासाठी संपूर्ण दवाखान्यामध्ये आता सध्याला या सर्व गोष्टीची दखल घेऊन पुन्हा एखादा कोरोनासारखा व्हायरस आपल्या महाराष्ट्रात येऊ नये याची पुरेपूर काळजी घेते. सर्वांना अलर्ट राहण्याच्या सूचना आरोग्य मंत्र्यांनी दिलेल्या आहेत. त्या संदर्भात त्यांनी बैठक आयोजित केलेली आहे. म्हणून आपल्याकडे तो व्हायरस येण्यापूर्वी त्याच्यावर असलेल्या उपाययोजना ज्या ज्या असतील त्या करण्याचा प्रयत्न आपल्या सरकारकडून केला जातो.
सर, नाशिक जिल्ह्यामध्ये तत्कालीन पालकमंत्र्यांनाच पुन्हा कंटिन्यू करावं, कारण अनेकांनी बी जे पीनी असेल किंवा राष्ट्रवादीने असेल दावे केलेले आहे की पालकमंत्रीपद पदावर तुमची काय भूमिका?
विलासराव ये नाही पुढे.
पा नाशिकचं पालकमंत्री कोण असावं, रायगडचं कोण असावं, ठाण्याचं कोण असावं, या सगळ्या पालकमंत्र्याचा जो काही वाद आहे तो वाद मुळामध्ये कार्यकर्त्यांनी केलेली ती मागणी आहे. म्हणून आज कदाचित आज किंवा मॅक्झिमम उद्यापर्यंत मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्र बसतील आणि कोण पालकमंत्री नेमायचा जो त्यांचा अधिकार आहे त्यानुसार ते पालकमंत्र्याची नियुक्ती मला वाटतं येत्या दोन दिवसात होऊन जाईल.
संतोष देशमुखचं प्रकरण खूपच गाजतंय, काय बोलाल त्याबद्दल? ना काल पण नाशिकला म पुण्यामध्ये मोर्चे झाले आणि आज सुरेश धस अनेक आरोप करताय, काय वाटतं तुम्हाला?
संतोष देशमुखांच्या प्रकरणामध्ये पोलिसाचा अत्यंत वेगाने चौकशी चालू आहे, तपास चालू आहे, अनेक आरोपीला पकडलेला आहे. त्याच्यामध्ये काही वेळेला तर काही पोलिसांचा सुद्धा त्याचा समावेश असल्याचं दिसून आलेलं आहे.
संजय
म्हणून या या प्रकरणाला अत्यंत गांभीर्याने मुख्यमंत्र्यांनी साहेबांनी घेतलेलं आहे आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितले की यामध्ये जो कोणी दोषी आढळेल, मग तो कोणता राजकीय पक्षाशी संबंधित असो किंवा नसो, त्या सर्वांवर कारवाई केली जाईल आणि ते जे आरोपी आहेत त्यांना कशी फाशी होईल यासाठी सरकारने आपल्या पद्धतीने पावलं उचललेली आहेत.
साहेब, स- संजय गायकवाडांनी अ, एका भाषणामध्ये असं बोललंय की दोन हजार मध्ये त्या
अरे काय अरे चालतं ते गायकवाड त्या भावनेच्या भरात बोललं, त्याच्या त्याला असं बोलायला नको, परंतु आम्ही त्याची निश्चित नोंद घेतोय.
नाही, अजित पवार पण बोलले ना तुम्ही मला.
अजित पवारांनी पण असं सांगितलंय की
हो, आता एखाद्या भावनेच्या भरामध्ये एखादा बोललं तर त्याची ते चूक आम्ही त्यांच्या लक्षात आणून देतोय आणि त्याला एवढं गांभीर्याने घ्यायची गरज नाही.
साहेब, हिंदी में.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल. मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही. मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.